शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी प्रतिक्रिया देताना त्यांनी महायुतीच्या नेत्यांचे आभार मानले. तसेच राजकीय जीवनात अनेक पराभव बघितले, परंतु केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवण्यास अपयशी ठरलो असेही ते बोलले. जिल्ह्यातील महायुतीचे नेते एकत्र आले, मात्र मतदारांनी पाठ फिरवली. आता मात्र निवडून आलेल्या उमेदवारांनी शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, ह्या त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. समोर बोलताना ते म्हणाले की कांदा निर्यात बंदीचा फटका बसला असे म्हणता येणार नाही, मात्र नाफेडमार्फत खरेदी करून जनतेचा आक्रोश कमी करता आला असता. या लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवाबद्दल मी कुणालाही दोष देणार नाही, परंतु नक्कीच मी कुठेतरी कमी पडलो असेही ते म्हणाले. कारखानदाराच्या आपापसातील जिरवाजिरवीमुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या असून या लोकसभेत झालेला पराभव आम्ही मोठ्या मनाने स्वीकारतो आहे. सदाशिव लोखंडे कार्यकर्ता आहे. जेव्हा जिंकलो तेव्हा माजलो नाही आणि हरलो तर लाजलो नाही. मी शिर्डीत सदैव कार्यरत राहणार असल्याचेही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
मी प्रथम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आभार मानेन की त्या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली. त्यानुसार मतदारसंघामध्ये कामं देखील चालू झाली. परंतु राज्याच्या आपल्या तिसऱ्या वेळेस त्या ठिकाणी निवडण्याचं काम असेल, काय विकासाचे काम असेल आणि जनतेने देखील मला ह्या ठिकाणी मतं देण्याची भूमिका ज्या ज्या मतदारांनी दिलेत मतं, त्याचा मी आभार व्यक्त करेल. आणि आम्ही त्या ठिकाणी आम्ही अप्रोच कुठे कमी पडलो असेल, पण मतदारांनी आमच्या विश्वास टाकला, त्याबद्दल मी मतदाराचा त्या ठिकाणी आभार मानेन. आणि मी गेले अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना अनेक वेळेस पराजय पाहिलेले आहेत, पण शिर्डीच्या जनतेने मला दोन वेळेस 14 आणि 2019 ह्या दोन्ही निवडणुकीला या ठिकाणी मतदान केलं. आणि म्हणून गेले 45 वर्षे रखडलेल्या कामाला आम्ही खासदार म्हणून गती दिली आणि गती देण्याचं काम असेल या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले. या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून आम्ही महाकिसान संघाची निर्मिती केली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून हे आम्ही सोलर कोल्ड स्टोरेज जे आहे की शेतकऱ्याला जास्तीत जास्त लाभ व्हावा, खासदार म्हणून मी त्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. परंतु आमचे काम करत असताना आम्ही जनतेपर्यंत ते काम पोहोचलं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो, मी राज्याचे मुख्यमंत्री खास करून आभार मानेन की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी शिर्डी लोकसभा बंधावर विशेष प्रेम केलं आणि सर्व गटातटाला एकत्र करून काम करण्याची भूमिका ठेवली. ह्या ठिकाणी आम्ही कुठेतरी कमी पडलो. आता कोणत्या नेत्याचं आम्ही बोलू शकत नाही, परंतु ह्या ठिकाणी काळेसाहेब असतील, कोल्हेसाहेब असतील, ह्या ठिकाणी पिचड साहेब असतील, लामटे साहेब असतील, ह्या ठिकाणी मला वाटते जिल्हा बँकेचे गायकर असतील, अशा सर्वांनी एका मंचावर जरी आले असेल तरी मतदारांनी किती ऐकलं त्यामध्ये काही शंका आलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर दोष देणार नाही, परंतु सर्वांनी कामं केली, परंतु पराजय झाल्यामुळे कुणाला दोष देण्याचा नाही, आम्हीच कुठेतरी कमी पडलो, ती कमतरता आमच्यामध्ये आहे. त्यामध्ये कोणत्याही नेत्याला, कोणत्या कार्यकर्त्याला दोष न देता जनतेमध्ये आम्ही कमी पडलो आणि जनतेचा विश्वास कमी पडला, त्यामुळे आमचा पराजय आम्ही स्वीकार केलेला आहे. आणि भविष्यकाळामध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहे त्या शेतकऱ्यांची असेल, शिर्डीच्या जनतेची अपेक्षा असून त्यांच्याकडून पूर्ण व्हावं ही शुभेच्छा देतो. परंतु ह्या पट्ट्यामध्ये आम्ही लोकांपर्यंत डायरेक्ट अप्रोच जो आहे तो आमचा कमी पडल्यामुळे ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी मान्य करेन की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, नाही तर ह्यामध्ये कमी होण्याचं काय. एक नंबरचं महाराष्ट्रामध्ये मी खासदार म्हणून आपल्याला आश्वासन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून महाकिसान संघाची आपण निर्मिती केली आणि शेतकऱ्याला 2 ते 3 रुपये अधिक भाव मिळेल ही भूमिका महाराष्ट्रामध्ये सदाशिव लोखंडेंनी निर्माण केली. आमचं पेरलं, उगवलं, पण आम्हाला काढता आलं नाही, त्यामुळे आमचा पराजय आम्ही मान्य केला. आणि भविष्यकाळामध्ये जो उमेदवार आपण शिर्डीच्या जनतेने निवडून दिला, मी खासदार म्हणून त्याला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहे शेतकऱ्या, त्या शिर्डीच्या जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या, ते पूर्ण करावा ही अपेक्षा व्यक्त करून मी
तुम्ही कायम म्हणायचे की मला खासदारकीचं तिकीट मिळालं नाही किंवा खासदार झालो नाही तर माझी पिशवी तयार आहे.
हां
मग आता तुम्ही मुंबईला जाणार की इथेच जनसेवा करणार?
मी खासदार म्हणून कधी हारलेलो नाही. मी सदाशिव लोखंडे म्हणून कार्यकर्ता आहे. जिंकलो तरी मी माजलो नाही कधी, हारलो तरी लाजणार नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये शिर्डीमध्येच राहणार आणि शिर्डीच्या ज्या माझ्या कोयतीप्रमाणे मी कार्यकर्त्याचं आणि समाजाचं काम करत राहणार. मला स्वाभिमान आहे. ह्या बागायत पट्ट्यामध्ये मला जनतेने एवढं प्रेम केलं 2014, 2019 आणि 2024ला केलेलं आहे. आता पेरलेलं आहे, आम्ही पेरणी केलेली आहे, आता पुढच्या काळात ते उगवेल जे आहे ते कापण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने आम्ही काम करू. आणि ज्या चुका झालेल्या आहेत, आमच्याकडून काय चुका झाल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही पुढच्या काळात करू.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.